या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
महसूल मंत्री तथा भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांची आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयास भेट. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी गुरुवारी आमदार देवेंद्र कोठे यांच्या कार्यालयास भेट दिली. याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत न्याहारी करताना चर्चा केली. यावेळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, भाजपा पूर्व जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, भाजपा पश्चिम जिल्हाध्यक्ष केदार सावंत, माजी महापौर किशोर देशपांडे, भाजपा ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू, मोहिनी पत्की, रंजनीताई चाकोते, मोनिका कोठे, अविनाश महागावकर, प्रशांत बडवे, माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा शहर उपाध्यक्ष भूपती कमटम, भाजपा महिला शहराध्यक्ष विजय वड्डेपल्ली, माजी नगरसेवक सर्वश्री विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, जगदीश पाटील, श्रीनिवास कर्ली, मेघना तेमुल, राजकुमार हंचाटे, जगदीश पाटील, जेम्स जंगम, देवेंद्र भंडारे, मधुकर वडनाल, रामेश्वरी बीर, मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने, नागेश सरगम, नागेश खरात, अजय पोन्नमसर, अंबादास बिंगी, दिलीप पतंगे, श्रीनिवास जोगी, संभाजी आरमारचे श्रीकांत बापू डांगे, शिवाजी तात्या वाघमोडे, सिद्धाराम खजुर्गी, दत्तात्रय पोसा, दत्ता पाटील, रवी भवानी, रमेश यन्नम, बजरंग कुलकर्णी, अप्पू कडगंची, सिद्धेश्वर कमटम, सतीश तमशेट्टी, सुनील पाताळे, विश्वनाथ प्याटी, मनोज पिस्के, राजू माने, व्यंकटेश कोंडी, चन्नवीर चिट्टे, संतोष कदम, राजशेखर येमूल, अविनाश बेंजरपे, सागर अतनुरे, यशवंत पाथरूट, माधवी अंदे, एजाज सय्यद, नरेश पतंगे, विजय महिंद्रकर, रवी कोळेकर, संदीप जाधव, सोशल मीडिया प्रमुख अंबादास सकिनाल हे उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.